कोणत्याही परिस्थितीत मिरज विधानसभा निवडणूक लढवणार, मोहन वनखंडे सर यांचा एल्गार. महायुतीकडे म उमेदवारीची मागणी. एकतर्फी उमेदवारीसाठी जो जे काही करावं लागतं तोच पुढचा उमेदवार असेल, मोहन वनखंडे सर यांचा इशारा. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी मिरज विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये लढणार असल्याचं आज पत्रकार परिषदेत जाहीर केलंय. भारतीय जनता पार्टी पक्षाच्या नेत्यांच्याकडे माग उमेदवारीसाठी मागणी केल्याचं त्यांनी आज सांगितलेलं आहे. आज त्यांनी भारतीय जनता पार्टी तसेच जनसुराज्य शक्ती पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी कार्यक्रमाचे भव्य आयोजन केलं जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. मिरज विधानसभा निवडणुकीत भाजप जनसुराज्य शक्ती पक्ष महायुतीकडून इच्छुक उमेदवार असल्याचं सांगितलं. आगामी विधानसभा निवडणूक ही कसल्याही परिस्थितीत लढवणार. मिरज विधानसभा निवडणूक एकतर्फी होण्यासाठी जो काही करावं लागत होतं तोच पुढचा उमेदवार असणार, मोहन वनखंडे सर यांनी इशारा दिलेला आहे.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः भारतीय जनता पार्टी जनसुराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून मिरज विधानसभामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, असं मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला कळवलेलं आहे. त्याचबरोबर माझे सहकारी पक्ष असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जनसुराज्य पक्षाचे नेते माननीय विनयजी कोरे सावकार असतील, समित कदम असतील, devendrafadnavis आणि माननीय बावनकुळे साहेब, चंद्रकांतदादा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे, मी भारतीय जनता पार्टीचा दोन हजार सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टीचे मिरज जतची विधानसभा असेल दोन हजार चारची, दोन हजार नऊ, चौदा, एकोणीसची विधानसभा असेल, लोकसभा असेल, या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर केव्हा नाही ती दोन हजार एकोणीसमध्ये अठरा एकोणीस झालेल्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लक्ष घालून मिरज मतदारसंघातून असणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या तिन्ही ठिकाणी अगदी भरघोस यश घेऊन आपण सत्तांतर घडवलं आणि इथं भारतीय जनता पार्टीच्या सत हातामध्ये ही स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता देण्यामध्ये सुद्धा मिरज मतदारसंघातला एक मी कार्यकर्ता, एक कोर कमिटीचा सदस्य म्हणून माझा खारीचा वाटा आहे. त्या कामाचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतले घटक पक्ष यावर्षी मला नक्कीच ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळेल, उमेदवार म्हणून मला संधी मिळेल अशी आशा आहे.
मी या निमित्तानं अगदी एक सांगू इच्छितोय की बऱ्याच वेळेला काहीतरी माझे पक्षातले असू दे किंवा विरोधातले लोक सर निवडणूक लढवणार नाहीत, कोण जर सांगितलं तर सर माघार घेतील, हे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये अजिबात माघार घेणार नाहीत. दोन हजार चोवीसची सर निवडणूक लढवणार आहेत आणि मला पक्ष नेतृत्व न्याय देईल असा नक्की विश्वास वाटतोय. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या नेत्यांना ज्यांनी विश्वास ठेवलाय सरांच्याबरोबर राहण्याचा, त्यांना मी नक्की सांगेन की तुमच्या माध्यमातून दोन हजार चोवीसचा वनखंडे सर उमेदवार हा नक्की असेल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.